नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्या संबंधीचे सर्व शासकीय निर्णय जे आलेले असतात त्याच्याबद्दलचे व्हिडिओज, त्याचबरोबर जे शासकीय निर्णय GR येत असतात किंवा विविध शासकीय योजनांबद्दलचे जे व्हिडिओ असतात ते सुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी आता जी खूप मोठी बातमी आलेली आहे, ग्रॅज्युटीबद्दलची ही बातमी आहे आणि त्याबद्दलचं पत्र निर्गमित झालेलं आहे. आता नेमकं कोणतं पत्र निर्गमित झालेलं आहे याबद्दलचं आपण सर्व काही या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नवी दिल्ली. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे योगदान महत्त्वाचे आहे. त्यांच्या तक्रारींचे निराकरण केले पाहिजे. यासाठी त्यांच्या मानधनात वाढ करणे, निवृत्त कामगार आणि मदतनीसांना भत्ता देणे, त्यांच्या कामाच्या परिस्थितीत आणि सामाजिक सुरक्षिततेत प्रगतिशील सुधारणेचा मार्ग तयार करणे या गोष्टी केल्या पाहिजेत, अशा आशयाचे पत्र लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी केंद्रीय महिला व बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांना लिहिले आहे. आपल्या पत्रात rahul gandhi म्हणाले की, मी अलीकडेच अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी समितीच्या एका शिष्टमंडळाला भेटलो आणि त्यांच्या येणाऱ्या आव्हानांवर चर्चा केली. मी सुचवलेली पावले सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेल्या गोष्टींचे पालन करणारे आहेत. तसेच कठोर परिश्रम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांबद्दल देशाची कृतज्ञता देखील दर्शवणारे आहेत. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या एकात्मिक बाल विकास सेवा कार्यक्रमाचा कणा आहेत. कुपोषणाशी लढा देऊन तसेच पूर्व प्राथमिक शिक्षण देऊन महिला आणि मुलांची अथक सेवा त्या करतात. कोविडच्या संकटादरम्यान त्यांनी वैयक्तिक जोखीम पत्करून ठरल्यापेक्षा जास्त काम केले. देशाच्या विकासासाठी कठोर परिश्रम करूनही दुर्दैवाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना अपुरे वेतन मिळत आहे. त्यातही सामाजिक सुरक्षेचा अभाव आहे, असेही rahul gandhi म्हणाले. rahul gandhi पुढे म्हणाले की, शिष्टमंडळाने उपस्थित केलेल्या सर्वात तातडीच्या मुद्द्यांपैकी एक म्हणजे ग्रॅज्युटी न मिळणे. सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना औपचारिक कामगार म्हणून मान्यता देऊन त्यांना पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी कायदा 1972 अंतर्गत ग्रॅज्युटीचा अधिकार देऊन जवळजवळ 3 वर्षे उलटून गेली आहेत. मात्र भारत सरकारने या निकालाची अंमलबजावणी करण्यासाठी कोणतेही पाऊल उचललेले नाही, असेही ते म्हणाले.
तर तुम्ही बघू शकता, या आर्टिकलमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की rahul gandhi यांनी अन्नपूर्णा देवी, जे केंद्रीय महिला व बालविकास मंत्री आहेत, यांना पत्र पाठवलेले आहेत आणि त्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या ग्रॅज्युटीचा मुद्दा, त्याचबरोबर त्यांचं मानधन वाढ, पेन्शनबद्दलचे मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत आणि लवकरात लवकर त्यांची ग्रॅज्युटी चालू करावी व मानधनात वाढ करून तसेच पेन्शन लागू करण्याची विनंती त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.